Kirit Somaiya यांच्या संदर्भात कोणताही फैसला होताना दिसत नाहीये. आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वर्षा निवासस्थानी महायुतीचे कोकण समन्वयक आमदार प्रसाद लाड आणि भाजप खासदार किरीट सोमय्या यांची महत्त्वाची बैठक झालेली आहे. या बैठकीमधून मात्र कोणताही मार्ग निघालेला नाही, कारण किरीट सोमय्यांना शिवसेनेनं आपला विरोध कायम ठेवलाय. किरीट सोमय्या यांना मातोश्रीवरची दुसरी भेट देखील नाकारण्यात आलेली आहे. यापूर्वी देखील किरीट सोमय्या यांनी उद्धव ठाकरे यांची भेट घेण्याचा प्रयत्न केला, मात्र मातोश्रीवर त्यांना प्रवेशच नाकारण्यात आला. त्यानंतर दुसऱ्यांदा त्यांनी मातोश्रीवर जाण्याचा प्रयत्न केला, मात्र किरीट सोमय्या यांच्यावर उद्धव ठाकरे नाराज आहेत आणि त्यामुळे किरीट सोमय्या यांना तिकीट देण्याचाही शिवसेनेनं विरोध दर्शवलेला आहे.
किरीट सोमय्यांना shivsena पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंनी मातोश्रीवर एंट्री देण्यास मनाई केली आहे. उद्धव ठाकरेंशी मनधरणी करण्यासाठी किरीट सोमय्या प्रयत्न करतायत, पण त्या प्रयत्नांना कुठेतरी अपयश मिळत आहे. किरीट सोमय्यांनी यासाठी प्रसाद लाड आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना मनधरणी करण्यासाठी प्रयत्न केला होता, पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी वर्षावरना उद्धव ठाकरेंशी फोनवरना संवाद केला, पण उद्धव ठाकरेंनी या भेटीला नकार दिला. कारण उद्धव ठाकरेंवर जी जहरीली टीका किरीट सोमय्यांनी मुंबई महापालिका निवडणुकीत केली होती, मातोश्री भ्रष्टाचारी आहे, उद्धव ठाकरे भ्रष्टाचारी आहे, या संदर्भातले जे सवाल उभे केले होते त्या सवालावरना उद्धव ठाकरे प्रचंड चिडलेले आहेत किरीट सोमय्यांवर. त्यामुळे उद्धव ठाकरेंना किरीट सोमय्यांना भेटायचा नाही आहे. त्यामुळे आता युतीमध्ये ईशान्य मुंबईचा जागेचा तिढा अद्याप कायम आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट कल्पेश हडकरसह Hemant Birje, T V nine Marathi, Mumbai.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.